नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाण्याचे आप्पे बघणार आहोत. हे कमी तेलामध्ये खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. बघा, मस्तपैकी झालेत आपले आप्पे हे. तर आता आपण सुरुवात करूया. माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा. इथे मी एक वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजवून घेतलेत. साबुदाणा मस्तपैकी बघा आपले भिजलेत हे. हे आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. असे साबूचे तांदूळ चवीला छान लागतात आणि कमी तेलामध्ये लवकर होतात ते. 2 बटाटे मी उकडून घेतलेत, ह्याच्यामध्ये असे कुस्करून टाकते. हे सगळं एकत्र मिक्स करायचं. अर्धी वाटी शेंगदाणे मी जाडे भरडे असे कुटून घेतले ते टाकते. शेंगदाणे मी जाडे भरडे कुटून घेतलेत कारण ते खाताना दाताखाली आले तर चवीला छान लागतात. 4-5 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेत, तुम्ही कुटून घेतल्या तरी चालतील. चवीपुरतं मीठ टाकते. हे एकत्र सगळं हे मिक्स करून घ्यायचं. कमी तेलामध्ये आपले हे साबुदाण्याचे आप्पे छान तयार होतात आणि चवीलाही छान लागतात. हे आप्पे पात्रामध्ये बसतील असे गोळे आपण तयार करून घ्यायचे. या आकाराचे असे गोळे तयार करून घ्यायचे. लिंबूपेक्षा थोडे जरा मोठे करून घ्यायचे. हे असेच आता सगळे मी गोळे तयार करून घेते. सर्व गोळे मी तयार करून घेतलेत. आता आपण हे आप्पे पात्रामध्ये भाजून घेऊया. आप्पे पात्र मी गरम करायला घेतले. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. कमी तेलामध्ये उपवासाचे साबुदाण्याचे आप्पे छान तयार होतात. हे गोळे याच्यामध्ये आप्पे पात्रात टाकून घेऊया.
झाकण ठेवून याच्यावरती 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवायचा. 2-3 मिनटं झालेत, मी झाकण उघडून बघते. मधले आप्पे ते लवकर भाजून होतात. हे बघा, मस्तपैकी भाजले ते. झाकण ठेवून पलीकडच्या साईडने 2-3 मिनटं भाजून घ्यायचं. 2-3 मिनटं झाले, झाकण काढून बघूया. आप्पे आपले हे मधले आधी बघायचे, कारण हे ते लवकर भाजतात. हे बघा, मस्त तयार झाले ते आप्पे आपले तयार झाले, ते काढून घेते मी. छान मस्त झाले. हे अजून भाजले नाही तर इथं घ्यायचे, मध्ये घ्यायचे, मध्ये लवकर भाजतात. काढ. असे सर्व आप्पे करून घ्यायचे. साबुदाण्याचे आप्पे आपले सर्व तयार झालेत. कमी तेलामध्ये खमंग आणि आतून कुरकुरीत असे हे आप्पे आपल्याला चविष्ट आणि टेस्टी लागतात. तुम्हीही करून बघा. माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.